चालू का ना यार, ए चल ना यार, किती वाजले रे? ए काय?
अरे यार, अरे यार, दुसरी बेल देऊन झाली. हा सम्या कसा आला नाही अजून? सम्या, अरे सम्या ये रे बाबा, ये सम्या. अरे यार, अरे यार सम्या कुठे होतास यार? दोन बेल झाला यार, सगळे लोक आरडाओरडा करायला लागलेत, लोक खोळंबलेत माहिती आहे.
अरे यार प्रॉब्लेम झाला यार, प्रॉब्लेम झाला, तुला काय सांगू यार.
काय?
अरे यार काल आपली तालीम झाली, मी एस टी स्टँडच्या बाजूने जात होतो, तर तिकडे ती खांडेकर आहे ना आपला खांडेकर, तिची बहीण आहे बस सुनीता, मधली बहीण.
हा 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 माहिती आहे मला.
अरे कसली ठोका आहे ती.
हा.
तर ती मला दिसली, तर मी सवयीने तिला असा डोळा मारला, ती लाजली. पण यार त्या खांडेकर, प्रसाद खांडेकरनी बघितलं रे, तर बहीण पलटली.
मग
ती म्हणाली हा सम्या रोज मला डोळा मारतो, असेच छेडतो. अरे ते 3-4 भाऊ माझ्या मागे लागले तर मला तुडवतील रे, ते मला मारतील यार, मी नाही करत नाटक, मी जातो.
नाही नाही नाही, थांब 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 सम्या, असं
अरे अरे ते घुसतील यार, आपण नाटक सुरू आहे, स्टेजवर घुसतील यार.
अरे नाही नाही घुसणार ते, असं कसं घुसतील? अरे वा रे वा, काय मोगलाई लागून गेले का? आणि हे बघ, हा हा रंगमंच आहे इकडे, म्हणजे असं आपण गाराणं पण घातलेलं आहे इकडे देवाला, रंगदेवतेला. आणि इकडे नटराजाचा असा वास आहे, इथे कोणी असंच येऊ शकणार नाही. आणि जर कोणी आलंच ना तर प्रेक्षक त्याला तुडव तुडव तुडवतील. तू टेन्शन घेऊ नकोस. हा, मी नाटकाला सुरुवात करतोय, मी सांभाळून घेतो.
तू सांभाळून घे मला फक्त ना.
मी तिसरी बेल देतोय.
तो जाड्यानं प्रसाद तो लय मारतो रे.
हो ओके, तू कॉन्सन्ट्रेट कर, लक्ष दे लक्ष दे. चल मी तिसरी बेल देतोय, चला. रंगदेवता, रंगदेवता श्री गणेश, कुलदेवता, ग्रामदेवता आणि आमच्या गावचे लाडके सरपंच भाऊसाहेब पाटील यांचे आशीर्वाद घेऊन गुलबकावली नाटक मंडळी सहर्ष सविनय सादर करीत आहोत एक पौराणिक कौटुंबिक संगीत नाटक, संगीत नळदमयंती, नळदमयंती, नळदमयंती. कर्टन. प्रवेश पहिला, नळराजा आला केतकी बनात. आ नळराजा आला केतकी बना, आ नळराजा आला केतकी बना. नळराजा आला केतकी बना, आ नळराजा आला केतकी बना.
माझी माझी
पक्षी कसे गुणगुणती, पक्षी कसे गुणगुणती, वृक्ष कसे डोलती, वृक्ष कसे डोलती, पक्षी कसे गुणगुणती, वृक्ष कसे डोलती, धरणीवर सूर्य हा अवतरला छान, धरणीवर सूर्य हा. आ आ धरणीवर सूर्य अवतरला छान, धरणीवर सूर्य अवतरला छान, धरणीवर सूर्य अवतरला छान. ज्ञान मंदिरा
ए
नळराजा आला केतकी बना, नळराजा आला केतकी बना, आला केतकी बना, आला केतकी बना.
अरे मी
मी निषिध राज्याचा राजा, सर्व शक्तिमान नळराजा. आमच्या राजज्योतिषांनी आम्हास सांगितले की येत्या काहीच दिवसात आम्हास एक विलोभनीय सौंदर्य दिसणार आहे. तेव्हा आमचे लोचन, आमचे नयन ते विलोभनीय सौंदर्य पाहण्यासाठी असे आसुसलेले आहेत. कुठे बरं असेल ते? कधी बरं दिसेल ते? इथे असेल का?
त्या आईला चल रे, तो कुठे गेला ना बघतो, कुठे गेला ना तो, कुठे गेला तो सम्याच, त्याला नाही उभा कापला ना तर बघ. ओ बाई, ओ बाई, तो सम्या चौगला कुठे हो?
गाव सोडून गेला.
गाव सोडून गेला नाही, त्याला उभा कापला ना तर लक्षात ठेव आपल्याला तस. हे तुझा चेहरा एकदम पाहिल्यासारखा वाटतोय रे. ए ए बने, अरे हा हाच आहे तो तुझ्या.
कोणीतरी वाचवा वाचवा मला, कोणीतरी वाचवा वाचवा मला, कोणीतरी.
थांबा! हे स्त्रिये, कोण आहेस तू?
तरुण सुंदर दमयंती, तरुण सुंदर दमयंती, विंगेत खांडेकर असा समोर उभा ठाकती, मज चेचायला मज तुडवायला कोणीतरी या हो मला वाचवायला, कोणीतरी या हो मला वाचवायला, कुणीतरी या हो मला वाचवायला, कुणीतरी या हो मला वाचवायला.
काय गातोयस हे, काय गातोयस? आ आ हा हा, काय गातेस? काय हा स्वर्गीय आवाज, काय हे सौंदर्य! हे सुंदरी, हे सुंदरी, या केतकी बनात स्वर्ग तर अवतरलेला नाही ना? म्हणजे म्हणजे आमच्या ज्योतिषांनी सांगितलेलं भाकीत खरं ठरतंय तर. आहा, हे सौंदरी, हे सुंदर्यवती, तू कोण आहेस?
मी दमयंती, कात्रीत सापडलेली.
आ? हे सुंदरी, तुझं हे सौंदर्य बघून आम्ही तुझ्यावर खुश झालेलो आहोत. बोल बोल, तुला काय हवंय?
सिक्युरिटी.
आ?
या गावातून मला बाहेर पडायचंय, मला सिक्युरिटी दे राजन.
हे ललने, हे असे विचित्र काहीतरी बडबडू नकोस.
राजन, राजन बघ तिथे राजन, तिथे एक प्राणी आहे, तो मला त्रास देत आहे.
कोण आहे रे तो हत्ती? माजलेला, चरबी वाढलेला मदमस्त. त्या हत्तीला आत्ताच्या आत्ता इथून हलवा. आम्हाला इथे शांतता हवी आहे. हाड. सॉरी, तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. तू बोल, तू बोल. तुझे हे सूर, तुझे हे शब्द ऐकास आमचे कान आतुरलेले आहेत. बोल.
राजन,
हा हा
राजन, मी एक राजकन्या आहे, त्याचबरोबर मी एक पुरुष सुद्धा आहे, मी एक माणूस सुद्धा आहे.
हा,
आणि चुका या माणसाकडूनच होतात. झालेल्या चुका पोटात घेतल्या की माणुसकी समोर येते. ती माणुसकी तुम्ही दाखवा, ती माणुसकी तुम्ही दाखवा. चुकले मी,
वा वा.
चुकले मी, सुनीताला बहीण मानतो मला माफ करा, सुनीताला बहीण मानतो मला माफ करा, सुनीताला बहीण मानतो मला माफ करा. हे हे सुनीताला, सुनीताला बहीण मानतो मला माफ करा.
काय करतोय संगीत नाटकात कव्वाली कुठून घुसवतोय? जरा कामावर, कामावर कॉन्सन्ट्रेट करा, कामावर कॉन्सन्ट्रेट करा.
पोस्टमन, पोस्टमन आला, पोस्टमन.
पोस्टमन?
महाराज, महाराज, राजकन्या दमयंतीसाठी बागेच्या बाहेर एक पत्र आले आहे. राजकन्या दमयंतीला विनंती वजा आदेश आहे, त्यांनी बागेत येऊन पत्रावर स्वाक्षरी करावी आणि पत्राचा स्वीकार करावा आणि मग पुन्हा आत यावे.
नाही राजन जी, नाही राजन, जीव गेला तरी या बागेच्या बाहेर मी पाऊल टाकणार नाही राजन. नाही, मी येणार नाही राजन. राजन ऐका राजन, मी तुम्हाला सर्वस्व द्यायला तयार आहे राजन.
तुम्ही या दानवास या बागेच्या बाहेर काढा, घ्या सर्वस्व घ्या राजन, पण याला
राजकन्या दमयंती, बऱ्या बोलाने या आणि पत्राचा स्वीकार करा, नाही तर अक्कीच्या अक्की तार पाठवण्यात येईल.
नाही राजन, मी जाणार नाही राजन.
खबरदार खबरदार, पाऊल पुढे टाकशील तर चिंदड्या चिंदड्या उडवून टाकेन.
नाही
आता हा नळराजा जिवंत असेपर्यंत, हा नळराजा जिवंत असेपर्यंत राजकन्येने लावलेल्या केसांना, राजकन्येच्या केसांना धक्का देखील लागणार नाही. मी तिचं रक्षण करणार आहे. चल लेख.
ये दमयंती मरते आज.
राजन, राजन इतकं प्रेम करता माझ्यावर तुम्ही.
घाबरला. इतकं प्रेम, खूप प्रेम, अफाट प्रेम, अगदी डोंगरा एवढं प्रेम. थांबा थांबा, याचा तुम्हाला मी दाखलाच देतो. दमयंती, दमयंती, या क्षणापासनं आज तू माझी अर्धांगिनी झालीस. मी तुझे रक्षण करणार. आ नळराजाने लग्न केले, नळराजाने लग्न केले.
तारांगण प्रेमाने व्यापून गेले, तारांगण प्रेमाने व्यापून गेले.
वा वा दमयंती वा. नळराजाने लग्न केले, नळराजाने लग्न केले.
लग्नात हा भुंगाला, लग्नात हा भुंगाला,
राजन, राजन, नळदमयंतीची गोष्ट आहे, त्यात भुंगा कुठून आला? भुंगा तर शकुंतल आणि दुष्यंत या गोष्टीत असतो.
मजला विंगेत तो ड्रेस सापडला म्हणून माझा भुंगा झाला.
तू कोण आहेस आता?
हम असिस्टंट,
नीट बोल, नीट बोल, नीट बोल, तू नीट बोल. हा,
अहम असिस्टंट भुंगमम दादम याला तुडवम मारम लातेन मारम. तू फक्त मला बोलम, घरापर्यंत घसीटमतम याला मारम मारम याला.
ऑब्जेक्शन! हा एकटाच संस्कृत कसा बोलतो, याला काय अर्थ आहे?
अरे टकलम तू चुकलम, तू विंगेत चल बघ कसा तुडावतो चोपतो चोपतो, तू विंगेत चल बघ तुला कसा चोपतो चोपतो चोपतो.
अरे शांत बसा. अरे मराठी संगीत नाटक चालले, कुठली भाषा बोलताय तुम्ही? चला चला निघा इकडनं, निघा निघा, चला निघा निघा बाहेर, चला बाहेर निघा, बाहेर निघा. आणि खबरदार रंगमंचावर पुन्हा पाऊल टाकाल तर.
तिच्यात बघ, ए त्याला बऱ्या बोलाने माझ्या हवाली कर, नाही तर तुला तुडवीन कुत्र्यासारखं, आधीच सांगतो.
हे बरं आहे, हे बरे आहे तुमचे, हे बरे आहे. म्हणजे मजका धमकी म्हणजे हा ही तर शुद्ध दादागिरी झाली.
ए एकदम दादमने बोललम ना फायनलम.
कशाला कशाला कोण ऐकते संस्कृत? आपलं फायनल माने हे मला कळेल असं तरी बोल ना यार तू. त्याला बऱ्या बोलाने बाहेर पाठव,
नाहीतर हा
नाहीतर भुंगा.
वाह पॅडी वाह, क्या बात है.
दमयंती तू निघ, तू निघ.
नाही राजन, मी नाही,
ते तुला बोलावताय दमयंती, तू निघ.
नाही राजन, मी तुम्हाला नाही सोडून जाऊ शकत. राजन, तुम्ही माझ्याशी विवाह केला आहे, तुम्ही का असं वागताय राजन?
हो मी विवाह केलाय तुझ्याशी, पण विवाह करण्याआधीची सगळी काळी कृत्य मला आता कळलेली आहे आणि त्याचे दुष्परिणाम मला आत्ताच भोगावे लागलेले आहे.
राजन, तुम्ही आत्ताच म्हणाला 7 जन्म तुम्ही माझे रक्षण कराल आणि तुम्ही हे काय हवं तर बोलून गेलात राजन.
बोललो होतो या हातांनी मी तुझं रक्षण करणार होतो, पण मला आता माहित नाही हे हात कुठल्याही छोट्यातल्या छोट्या विंगेतल्या छोट्याशा लढाईत कधी तुटून पडतील कळणार नाही. तू निघ, निघ उलटे कुलक्षणे निघ.
नाही राजन, नाही राजन, नाही
ग्रामस्थ हो, मी आता ह्या क्षणाला मी जाहीर करतो, हा नळ आणि ही दमयंती याचा काहीही संबंध उरलेला नाहीये.
नाही राजन,
कळलं का? आमचा काही संबंध उरलेला नाही.
नाही नाही राजन, मला सोडून जाऊ नका राजन.
तुम्ही दोघं आपापसात काय करायचं ते करून घ्या.
नाही राजन, माझं ऐका राजन. हे
अरे बापरे, एवढे? आता तुम्ही कोण?
आम्ही खांडेकर गडाचे सैनिक आहोत.
नाही राजन, खोटं बोलतायत ते. त्यांच्याकडे भाले कुठे आहेत?
भाले पाहिजेत विंगेरे दाखवतो तुला भाले.
नाही नाही
राणी सरकार, तुम्हाला आम्ही इथून घेऊन जायला आलोय. आपल्या शत्रू पक्षाने आपल्यावर आक्रमण केलंय, तुम्हाला आमच्यासोबत यावंच लागेल.
नाही, खोटं आहे हे. नाही
अरे चल ना, लय नाटकं केली विंगे, चल ना. चला राणी सरकार, तुम्हाला यावं लागेल. राणी सरकार चला, चला तुम्ही राणी सरकार आमच्यासोबत.
नाही राजन, मला राजन
ए, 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 मला कुठे नेतोय?
अरे त्याला कुठे घेतोय? फुटका नाही तो, त्याला नको घेऊ. हो राणी सरकार चला तुम्ही, चला राणी सरकार.
नाही.
ए, तू का आलायस?
मला का माहित, सगळे आले पण म्हणून मी पण आलो.